जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि हटके रेसिपी सोबत आली आहे. तर उकडलेले चणे, उकडलेले चणे हे प्रत्येकालाच आवडतात. तर म्हटलं चला ह्याच उकडलेल्या चण्यापासून काहीतरी आपण जरा हटके रेसिपी बनवूया, जी की बनवायला अगदी सोपी आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ही रेसिपी करण्यासाठी सगळ्यात आधी ते एक पॅन गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात अगदी थोडंसं चमचाभर तेल ॲड करायचं आहे आणि तेल कडकडून तापू द्यायचं आहे चांगलं. आणि त्याच्यात इथे मी अर्धा चमचाभर जिरं ॲड करते. ऑप्शनल आहे, नसेल ॲड करायचं, नाही ॲड केलं तरी देखील चालेल. हे बघा, जिरं ना छान फुललं की त्याच्यामध्ये मी इथे ना वाटीभर चणे घेतलेत, जे की कुकरला मी दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मीठ टाकून ते ह्याच्यातून परतून घ्यायचेत व्यवस्थित. हे बघा, आणि आता इथे मी काही मसाले घेतलेत, धना पावडर, हळद, जिरा पावडर, त्याचसोबत चाट मसाला, आमचा घरगुती मसाला, ह्याच्या जागी मिरची पावडर वापरू शकता, थोडंसं मीठ आणि गरम मसाला. तर हे सगळं ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक ते दोन मिनटं फक्त सगळे मसाले चण्याला लागेपर्यंत ठेवून द्यायचं आहे बारीक गॅसवर. तर मंडळी हे बघा, आपण जे तव्यातून टॉस करून घेतलेले ना मसाल्यांमधून चणे, ते आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचेत आपल्याला. त्याच्यामध्ये मी इथे एक बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करते, त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, हे सगळं टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये. तर मंडळी आता अगदी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून कांदा टोमॅटो ह्या मसाल्यांसोबत प्रॉपरली मिक्स होईल. आणि आपण लोणावळ्याला वगैरे कुठे जातो ना, स्ट्रीट स्टाईल जसं च चना चाट भेटतो, खूप कॉस्टली भेटतो तो पन्नास साठ ऐंशी रुपयांपर्यंत. तर आपल्या घरच्या घरी अगदी दहा ते वीस रुपयात होता आणि त्यातल्या त्यात हेल्दीसुद्धा आहे आणि खायला पण खूप जास्त टेस्टी लागतं. हे बघा, दिसतंय की नाही भारी. तर त्याला सर्विंग प्लेटमध्ये ना काढून घेऊया आपण आता. तर हे बघा, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला चना चाट रेडी आहे. जर तुम्हाला नुसते चणे खायला आवडत असेल तसं देखील खाऊ शकता, पण असं खूप जास्त छान लागतं. एकदा ना नक्की खाऊन बघा, खरंच खूप टेस्टी लागतं. त्यातल्या त्यात हेल्दी सुद्धा आहे आणि दिसायला पण छानच दिसतंय. हे बघा, तर आपण थोडंसं लिंबू ठेवूया, जर लागलं तर पिळून खाऊया अजून. पण बघा ना किती मस्त दिसतंय राव. तर हे बघा, छान असा आपला चना चाट रेडी आहे, जो की स्ट्रीट स्टाईल मिळतो. घरी अगदी कमी वेळात कमी साहित्यात होतो आणि बाहेर हा सत्तर ऐंशी रुपयाला मिळणारा आपण घरी अगदी दहा ते वीस रुपयात बनवू शकतो आणि त्यातल्या त्यात घरी असलेल्या साहित्यात पौष्टिक सुद्धा. तर चला एक घास खाऊन बघूया कसा झालाय.
अप्रतिम, मस्त असं स्पायसी झालाय, टँगी लागतोय आणि खरंच खूप छान लागतोय. त्यातल्या त्यात चणे प्रॉपरली बॉईल झालेत, तर खरंच नक्की घरी बनवून बघा. पावसाळ्याचा सीझन चालू आहे, छान लागतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.